सोशल मीडियावर Sukha Patil हे नाव सध्या चर्चेत आहे. एका मुलाखती दरम्यान एका व्यक्तीने Sukha Patil यांच्याबद्दल वर्णन केलं होतं. Sukha Patil हा 35 भाकरी खायचा, Sukha Patil हा पाणी नव्हे तर दूध प्यायचा, Sukha Patil एकटा विहिरीतलं सगळं पाणी बाहेर काढायचा, Sukha Patil कडब्याच्या 1000 पेंड्या बांधायचा. त्यावेळी कामच एवढं होतं त्यामुळे हे सगळं Sukha Patil करू शकत होता, असं वर्णन एका वृद्ध व्यक्तीने एका मुलाखती दरम्यान केलं होतं. त्यानंतरच Sukha Patil या नावाची आणि या व्यक्तीची चर्चा सुरू झाली. आता तेच Sukha Patil हे स्वतः समोर आले आहेत आणि ज्या काही चर्चा Sukha Patil यांच्याविषयी सुरू आहेत, जे काही रील्स व्हायरल होत आहेत, त्यावर स्वतः Sukha Patil काय म्हणाले पहा.
सोशल मीडियावर व्हायरल होत आहे सध्या. किती भाकरी लागायच्या रोज, काय कसं असायचं?
रोजच्या भाकरी 8-9 भाकरी खात होतो. असे 4.5 वक्ताचे जेवण केलं मग ते 30, 32, 33 भाकरी व्हायच्या साऱ्या.
दिनक्रम कसा असायचा? दिवसाची सुरुवात कशी करायचा काय?
दिवसा संबंधित टायमा टायमाला जेवण, धारा काढून दुधाशिवाय जेवायचं नाही.
किती वैरणी बांधायचा?
1000 पेंडी बांधायची कडब्याची.
विहिरीतलं पाणी काय कसं असायचं?
विहिरीतलं पाणी पळून काढायचं सारं, परूस दीड परूस पाणी आहे ते.
किती एकराला पाणी देत होतात काय?
अर्ध्या एकरात भिजत होतं ते रानपाक.
सोशल मीडियावर जास्तच व्हायरल झालाय. रोज कोण भेटायला येतं, काय कसं असतं सध्याचं काय? लोक भेटायला येतात का रोज?
रोज येते ते, रोज 4-2 आहे तीच.
काय वाटतंय?
खुश वाटते.
तर Sukha Patil यांचं खरं नाव Sukhdev Kshirsagar Patil. ते मूळचे solapur जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील घरनेकी गावचे रहिवासी आहेत. सध्या मात्र ते गादेगाव या भागात त्यांच्या मुलीच्या घरात राहतात आणि अजूनही शेतीबाडीच करतात. ते 85 वर्षांचे असल्याचंही बोललं जातं. त्यांच्या खाण्यापिण्याच्या आणि कष्टांच्या गोष्टींमुळेच ते लोकांच्या चर्चेत आले आणि Sukha Patil यांचे रील्स व्हायरल होत आहेत. अगदी आपण पाहतोय की फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, Sukha Patil हे नाव चर्चेत आहे. एका यूट्यूब चॅनलवर गावाकडच्या लोकांच्या गोष्टी, आठवणी आणि जीवनशैलीवर संवाद साधला जातो. या चॅनलवर सांगोला तालुक्यातील बजरंग कोळी यांची मुलाखत घेतली गेली होती. त्यावेळी जुन्या काळातील खाण्यापिण्याबद्दल विचारलं असता त्यांनी Sukha Patil यांचं नाव घेतलं आणि त्यांनी सांगितलं होतं की Sukha Patil 35 भाकरी खायचे, 1000 कडव्याच्या पेंढ्या बांधायचे, पाणी नाही तर दूध प्यायचे, विहिरीतलं पाणी ते एकटे काढायचे. हे सगळं सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर Sukha Patil यांच्याविषयी चर्चा सुरू झाली आणि हे Sukha Patil नेमकं खरंच आहे की काल्पनिक आहे ते देखील चर्चेत आलं. त्यानंतर Sukha Patil यांच्याशी बोलले असताना Sukha Patil यांनी स्वतः देखील हे मान्य केलंय की ते सर्व या गोष्टी करत होते.
मात्र ही गोष्ट तेव्हा करत असताना त्यावेळी कामही तितकंच असायचं, तेव्हा अंगात ताकद होती, कामाशिवाय दुसऱ्या काही गोष्टी तेव्हा होत नसायच्या, असंही Sukha Patil यांनी सांगितलं. Sukha Patil यांच्यावर कुऱ्हाडीने हल्लाही झाला होता, त्यात त्यांचा एक डोळा निकामी सुद्धा झाला असंही ते सांगतात. मात्र अजूनही ते शेतीच करतात आणि 85 वय असूनही ते बऱ्यापैकी धनदाकड असल्याचं देखील दिसून येत आहे. आजच्या पिढीला 35 भाकरी खाणं किंवा एवढं काम करणं हे आश्चर्यजनक वाटत असलं तरी त्या काळी पर्याय नसल्यामुळे, साधनं नसल्यामुळे हे सर्व काम माणसंच करायची आणि ते काम केल्यानंतर ती ऊर्जा मिळण्यासाठी तितकं खावंही लागायचं असं सांगितलं जातंय. आणि त्यामुळंच ही गोष्ट नवल वाटणारी आजच्या तरुणांना असली तरी त्या काळी या सर्व गोष्टी होत असतात असंच आजचे वृद्ध लोक सांगतात. पण Sukha Patil हे नाव या निमित्ताने चर्चेत आलं. याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब झालं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.